महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी एका अवलियानं महारांगोळी काढली. विशेष म्हणजे या महारांगोळीची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा नोंद होणार आहे.
सांगलीतल्या आदम अली मुजावरनं काढलेली ही रांगोळी जगातली सर्वात मोठी रांगोळी आहे. बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा असलेली ही रांगोळी तब्बल शंभर बाय दीडशे फुटांमध्ये रेखाटण्यात आली आहे. महामानवाच्या विश्वविक्रमी रांगोळीसाठी तब्बल पाच टन रांगोळीचा वापर करण्यात आलाय. इतकंच नव्हे तर सातशे किलोचा रंग आणि तीनशे किलोचा ब्राऊन पेपर वापरण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेबांची प्रतिमा रांगोळीतून साकारून जगासमोर बाबासाहेबांचे विचार मांडण्याचा हा प्रयत्न असल्याचं आदम अलीनं सांगितलंय.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जिल्हा क्रीडा संकुल सांगली येथे दीडशे फूट बाय शंभर फुटाची विश्वविक्रमी रांगोळी इथं रेखाटन केलेले आहे आणि बाबासाहेबाला रांगोळीच्या माध्यमातून, चित्रांच्या माध्यमातून आम्ही येथे श्रद्धांजली वाहत आहोत सांगली जिल्ह्याच्या वतीने.
आदम अली मुजावरनं या अगोदर काढलेल्या सहा रांगोळ्यांची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली. गेल्या अनेक वर्षांपासून बाबासाहेबांची प्रतिमा असलेली रांगोळी काढण्याची त्याची इच्छा होती.